वापरलेल्या फुलांना गरम तव्यावरती एकदा टाकून बघा, कमालीचा तुम्हाला याचा वापर करता येईल. भरपूर पैसे तर वाचतीलच, त्यासोबतच खूप छान याचा रियूज होतो. देवासाठी वापरलेली फुलं असो किंवा जसं घरामध्ये तोरण म्हणा किंवा इतर काही कामासाठी वापरलेली फुलं नक्कीच आपण पवित्र समजून पाण्यामध्ये फेकून देतो, जे की प्रदूषण खूप जास्त होण्याचं कारण आहे आणि अजिबात असं केलं नाही पाहिजे. उलट त्या पूजेच्या सामानाचा अपमानच होतो त्या प्रकारे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे त्याचा रियूज करू शकता. एकतर बघा कोणत्या कुंडीत टाकलं, मातीत टाकलं तर यापासून भरपूर अशी रोपटी तयार होऊ शकतात. पण आता एवढी रोपटी तरी आपण करणार काय, तर यासाठी खूपच चांगला सोपा उपाय मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, जेणेकरून या फुलांचं पावित्र्यही राखलं जाईल जे आपण देवावरती वाहिलेली आहेत, पूजेसाठी वाहिलेली आहेत, आणि त्यासोबतच आपल्याला याचा घरामध्ये वापर करता येईल, पैसे वाचवता येतील. आणि इथे बघा फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथे जर तुमच्याकडे हराळी आहे म्हणा किंवा इतर काही पूजेसाठी वापरलेले साहित्य त्यांना घ्यायचं आहे. आणि जसं आपण इथे आता पूर्ण फुलं जे आहे त्याच्या पाकळ्या अशा वेगळ्या करून घेतल्या, तसं याला स्वच्छ असं वेगळं करून घ्यायचं आहे. आता इथे मी झेंडूची माझ्याकडे फुलं होती म्हणून मी वापरत आहे, बाकी तुम्ही इथे कोणतेही फुलं किंवा कोणतेही पानं आहेत, बेलाचं पान, हराळी असं काहीही जे आपण पूजेसाठी साहित्य वापरतो ते आपल्याला छान इथे रियूज करता येतं. तर बघा इथे गरम तवा मी केलेला आहे, तुम्ही कढई देखील करू शकता. आणि आता एवढेच मी फुलं वापरली आहेत, पण तुम्ही भरपूर फुलांचं इथे रियूज करू शकता. म्हणजे तुम्हाला कुठे पाण्यामध्ये हे फुलं जे सोडतात तुम्ही ते सोडायची गरजच पडणार नाही आणि खूप छान त्याचा रियूज होईल. तर आता बघा इथे जे गरम तव्यावरती आपण पाकळ्या टाकलेल्या आहेत त्याला असं थोडंसं अधूनमधून हलवत जायचं, म्हणजे यामधील जो ओलावा आहे तो पूर्णपणे निघून जातो. आता तुमच्याकडे जर खूप ऊन असेल तर सरळ हे जे फुलं आहेत ते उन्हामध्ये वाळवून घ्यायची, म्हणजे तुम्हाला तव्यावरती हे करण्याची गरज पडणार नाही. पण थोडीफार जर ओली असतील तर तुम्ही तव्यावरती अशा प्रकारे त्याला सुकवून किंवा वाळवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी बघा चांगला याला तव्यावरती ना गरम करून घेतलेला आहे आणि असं कुरकुरीत होईपर्यंत याला गरम करायचं आहे. खूप छान लवकर होतं, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता तुमच्याकडे मोठी हराळी आहे, पानं आहे तर त्यांना ना कट करून टाकायचं, म्हणजे हे आपलं काम त्याला कुरकुरीत करण्याचं लवकर होऊन जातं. आणि उन्हामध्ये जर वाळवत असाल ना तर असंच याला चोळल्यानंतर याचं पावडर होईल, एवढं छान बारीक कुरकुरीत असं करायचं आहे, वाळवायचं आहे. आणि त्यानंतर याला मी एका वाटीमध्ये प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि आपण फ्रेश फुलांच्या ज्या पाकळ्या बघा किती वेगळ्या केल्या होत्या ना, किती जास्त दिसत होत्या. आणि आता बघा किती हे थोडं झालेलं आहे याला चांगलं आपण असं वाळवून घेतल्यानंतर. त्यामुळे तुम्ही याला जास्त फुलं जे आहेत ना ते देखील वापरू शकता आणि अशा प्रकारे याला क्रिस्पी करू शकता, कुरकुरीत करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला हाताने याला चोळून घ्यायचं आहे, जेवढं होईल तेवढं चोळून घ्यायचं, म्हणजे यामधील जो मोठा मोठा भाग आहे तो आपण वेगळा करणार आहोत आणि बारीक जे पावडर तयार झालेलं आहे ते वेगळं करणार आहोत आणि यामधील एकही कण वाया जाणार नाही, पुरेपूर आपण याचा वापर करणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा बरेच सणवार येणार आहेत, गौरी, गणपती, दिवाळी, आपण भरपूर फुलांचा वापर करतो तर आणि ते वापरल्यानंतर पूजा झाल्यानंतर आपण त्याला पाण्यामध्ये फेकतो, का तर कचऱ्यामध्ये फेकावं वाटत नाही, पण शेवटी त्याचा कचराच होतो आणि खूप जास्त प्रदूषण होतं.
जे आपल्याच परिवाराला पुढे जाऊन नुकसान पोहोचवणार आहे, प्रदूषण तयार होऊन. त्यामुळे अजिबात ही चूक करू नका. आता बघा इथे मी याला ना थोडंसं चाळून घेतलेलं आहे, म्हणजे कसं मोठे मोठे भाग वरती राहतील आणि खाली पूर्ण असा बारीक याचा भाग येईल. आता दोन्ही हे आपण वापरणार आहोत. सुरुवातीला बघा आपण हा मोठा भाग थोडा बाजूला ठेवूयात आणि अगोदर हे छोटं जे यामधून पूर्ण असं पावडर निघालेलं आहे याचा वापर करूयात. तर यासाठी इथे आपल्याला लागणार आहे कापूर आणि आज आपण इथे बनवणार आहोत धूप, जी की मार्केटमध्ये आपण विकत घेतो, पण घरच्या घरी तुम्ही अशी अगदी वापरलेल्या फुलांचा वापर करून धूप सुगंधित तयार करू शकता. त्यासाठी बघा इथे आपल्याला लागणार आहे कापूर. कापूरच्या 3-4 वड्या अशा मी बारीक करून यामध्ये टाकत आहे. तुम्ही कमी जास्त जरी कापूर वापरला तरी चालतं, पण विकत्रीच्या धूपमध्ये देखील कापूर असतो. कापूर घरामध्ये जाळल्याने पॉझिटिव्ह एनर्जी येते, त्यासोबतच खूप छान फ्रेश वाटतं, घरामध्ये कीटक घालवण्यासाठी मदत होते, दुर्गंधी घालवण्यासाठी मदत होते. तर कापूर नक्की वापरा. आणि त्यासोबतच बघा कापूर टाकून चांगलं मी याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. इथे मी गाईचं तूप वापरत आहे, बाकी तुम्ही तूप नाही वापरलं तर तेल वापरा आणि याला व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्या. असंही बघा आपण तुपाचा दिवा लावतो तर तुपाची धूप घरामध्ये जाळल्याने खूप छान वाटतं, नक्कीच याचा सुगंधही खूप छान येतो आणि त्यामुळे किती जास्तही लागत नाही, 1-1.5 चमचा तूप लागणार आहे किंवा कमी जास्त जे पावडर तुम्ही घेता त्यानुसार हे कमी जास्त लागेल. आणि याला थोडंसं असं बांधण्यासाठी, बाइंडिंग याची येण्यासाठी मी वापरत आहे घरामधीलच धूप स्टिक, एक सिंगल धूप स्टिक मी घेतलेली आहे, ओली धूप घेतलेली आहे. बाकी तुम्ही जर धूप नसाल वापरत तर यामध्ये चंदन पावडर टाकायचं, म्हणजे काय होतं याला थोडंसं असं बांधण्यासाठी यामध्ये असा चिकटसरपणा येतो. म्हणजे कसं हे आपण फुलांचं पावडर जे केलेलं आहे ते थोडं मोठं मोठं असतं, त्यामुळे त्याला बांधता येत नाही. तर चंदन पावडर वापरा किंवा ओली तुमच्याकडे असलेली धूप एक स्टिक फक्त जरी टाकली ना तरी आपलं काम होऊन जातं. आणि अशा प्रकारे आपण पाहिजे त्या आकाराच्या धूप घरच्या घरी तयार करू शकतो. तर इथे बघा मी थोडंसं असा हा भाग घेतलेला आहे आणि अशा प्रकारे जी कोनवाली धूप स्टिक असते ना ती मी तयार करत आहे. बाकी तुम्हाला जर वाटीवाली धूप तयार करायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकता, ती देखील मी तुम्हाला करून दाखवते. इतर काही तुमच्याकडे साचा असेल काही असेल तर त्याने देखील तुम्ही याला बनवू शकता, पण असं काही लागत नाही. सहज हातावरती घेऊन असं याला समोरच्या वरच्या भागाला टोक थोडंसं तयार केलं की आपली ही कोनवाली धूप तयार झालेली आहे. बघू शकता अगदी मार्केटमध्ये मिळती तशीच आपण घरी केलेली आहे. आणि ही तुम्हाला मी लावून देखील दाखवणार आहे. खूप छान जळते शेवटपर्यंत, मार्केटमधील देखील एवढी छान जळणार नाही, कारण की तुम्ही पाहिली असेल धूप लावली ना शेवटपर्यंत ती जळत नाही, शेवटी तशीच राहते थोडीफार, पण हे असं होत नाही, छान शेवटपर्यंत ही खूप छान जळते आणि खूप छान घरामध्ये सुगंध पसरतो. आणि ही धूप आपण घरी बनवलेली आहे. विशेष म्हणजे बघा यामध्ये एकतर कमी पैसे लागतात, घरी आपण शुद्धतेने ही धूप बनवतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला हे वाटतं की ज्या आपण फुलांचा वापर केलेला आहे त्याला आपण कचरा म्हणून फेकणार होतो किंवा पूजेचं जे साहित्य आहे त्याला आपण असाच त्याचा अपमान करणार होतो, त्याचा आपण खूप छान इथे रियूज केलेला आहे, प्रदूषण होण्यापासून वाचवलेलं आहे आणि त्यासोबतच अगदी पैशांची बचत होते आणि खूप छान आनंदही होतो की अगदी आपण घरामध्ये ही वस्तू बनवलेली आहे जी की मार्केटमध्ये मिळते. आणि बघा अशा भरपूर कोन धूप आणि वाटीसारख्या आकाराच्या धूप आपण घरच्या घरी तयार करू शकतो. त्यानंतर फुलांचा जो मोठा भाग राहिलेला होता त्याला मी वापरणार आहे अशा पद्धतीने. तर इथे मी घेतलेली आहे तेजपत्त्याची पानं, थोडासा कापूर आणि याला मी ठेवलेला आहे एका मातीच्या भांड्यामध्ये. तुम्ही याला घरामध्ये जर जाळलं सकाळ संध्याकाळ तर मच्छर घालवण्यासाठी मदत होते. त्यासोबतच घरामध्ये खूप छान सुगंध पसरतो आणि घरामध्ये जर कुबट दमट वास असेल तो देखील निघून जातो. एकदा करून बघा आणि अगदी पुरेपूर अशा प्रकारे आपण वापरलेल्या फुलांचा वापर करू शकतो. तुम्हाला जर या फुलांची ओली धूप बनवायची नसेल तर अशा प्रकारे बघा फक्त काही तेजपत्त्याची पानं, कडुलिंबाची पानं टाकून वाळलेली फुलं टाकली की आपलं काम होऊन जातं आणि अगदी फुलांचा देखील रियूज होतो. कोणत्याही प्रकारे तुम्ही वापरलेल्या फुलांचा वापर करू शकता. आणि बघा किती छान एका काडेपेटीतच आपण ही पूर्ण धूपस्टिक जळवू शकतो. अगदी तुम्ही जर बाहेरच्या बघितल्या तर खूप वेळ त्याला जळायला लागतो, अजिबात धूर निघत नाही किंवा व्यवस्थित त्या जळत नाहीत, पण खूप छान असा रिझल्ट आपल्याला घरच्या घरी मिळवता येतो घरच्या घरी धूप बनवून. तुम्ही पूजेसाठी वापरलेल्या साहित्याचं, फुलांचं काय करता मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझा हा फुलांचा रियूज तुम्हाला कसा वाटला, या धूप कशा वाटल्या तेही कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे प्रदूषण होणार नाही, फुलांचा चांगला रियूज होईल आणि भरपूर पैसे देखील वाचतील. आणि त्यासोबतच काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.